हॅलो, नमस्कार. PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. नवरात्री उत्सवाचा आजचा दुसरा दिवस आणि आपली उपवासाची दुसरी रेसिपी म्हणजे उपवासाच्या पुऱ्या. त्यासाठी मी इथे 3 बटाटे 6 तासापूर्वीच उकडून ठेवलेले होते. आता याला बारक्या खिसणीच्या मदतीने खिसून घ्यायचं. बटाटे लगेचच्या लगेच उकडून बनवायला घ्यायचे नाहीत, कारण त्यामध्ये पाण्याचा अंश असतो. 5 ते 6 तास अगोदर किंवा आदल्या दिवशी रात्री बटाटे उकडून ठेवलेले असतील तर ते अगदी उत्तम. त्यामुळे यातील पाण्याचा अंश कमी होतो आणि पुऱ्या कमी तेलकट होतात. आता हे बटाटे अगदी छान किसून घ्यायचं. इथे सर्व बटाटे किसून झालेले आहेत. आता यामध्ये 1 वाटी भगरीचं पीठ घालायचं. मी इथे मिक्सरमध्येच बारीक करून घेतलेलं भगरीचं पीठ घेतलेलं आहे, रेडीमेड पीठ नाही. मिक्सरमधून फिरवून घ्यायचं व त्याला 2 ते 3 वेळा बारीक चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे अगदी छान पीठ तयार होतं. त्यामध्ये तिखटासाठी चिली फ्लेक्स घातलेले आहेत, त्याचबरोबर सेंधा मीठ घातलेलं आहे, म्हणजेच उपवासाचे मीठ. आता हे सर्व जिन्नस पाणी न घालता सुरुवातीला छान एकजीव करून घ्यायचे. परत पाण्याची गरज भासली तर गरम पाणी घालून पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं. भगरीचं पीठ हे पाणी शोषून घेतं, म्हणून गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. इथे पाहू शकता पीठ अगदी छान असं मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर यावर 1 चमचा साजूक तूप घालून छान परत एकदा मळून घ्यायचं. इथे पीठ छान मळून झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. जेवढ्या साईजचे आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत त्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे. एवढ्या पिठामध्ये साधारण 10 ते 15 गोळे बनवून होतात.
इथे सर्व पिठाचे गोळे बनवून तयार झालेले आहेत. भगरीचं पीठ हे मिक्सरमधून काढलेलं असल्यामुळे याला लाटता तर येणार नाही, पण अशा पद्धतीने पोळीपाटाला खाली तेल लावून त्याच्यावर हाताने पसरवून घ्यायचं. या पद्धतीने जर बनवता नाही आलं तर हातावर इथे दाखवल्याप्रमाणे पुरी बनवून घेऊ शकता. अजिबात याला लाटण्याची गरज नाही आणि ही भगरीच्या पिठाच्या असल्यामुळे याला थोडंसं जाडसरच ठेवावं लागतं. अगदी पातळ झाल्या की त्या खूप कडक अशा पुऱ्या बनतात, त्यामुळे हलकंसं जाड ठेवायचं. इथे मी पहिली पुरी तेलात सोडलेली आहे. इथे पाहू शकता अगदी टम्म अशी पुरी फुगून तयार होते. पुरी तेलात सोडल्यानंतर लगेचच त्याला पलटवायचं नाही, त्यावर तेल सोडत राहायचं. इथे पाहू शकता पुरी अगदी टम्म फुगलेली आहे. नेहमीच्या पुऱ्यांपेक्षा याला थोडंसं जास्त वेळ तळून घ्यायचं. सुरुवातीला तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे पहिली पुरी तळल्यानंतर तेल अगदी नॉर्मल टेम्परेचरला येईल आणि व्यवस्थित पुऱ्या या तळल्या जातील. एकदम छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या. इथे पाहू शकता पहिली पुरी बनवून तयार झालेली आहे. आता मी इथे तुम्हाला दुसरीही पुरी बनवून दाखवते. अशा पद्धतीने हातावर फिरवून घ्यायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची व छान फिरवत टम्म फुगेपर्यंत एका साईडने तळून घ्यायचं. इथे पाहू शकता प्रत्येक पुरी अगदी टम्म अशी फुगलेली आहे. अजिबात पुरी न फुगता राहिलेली नाही. एकदम छान अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत. जर तुमचा 9 दिवसाचा उपवास आहे आणि तुम्ही वर्किंग असाल तर टिफिनमध्येही या पुऱ्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. या पुऱ्या 3 ते 4 दिवस अगदी छान टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. त्याचबरोबर तुम्ही याला असंचही खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता किंवा दही किंवा कोणतीही उपवासाची चटणी असेल त्या चटणीबरोबर या पुऱ्या तुम्ही खाऊ शकता. बेलण्याचा वापर न करता अगदी छान पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अजिबात जास्त मेहनत करायची गरज नाही. फक्त बटाटे सुरुवातीला जास्त वेळ उकळून घेतलेले असावेत, त्यामध्ये पाण्याचा अंश नसावा. आदल्या दिवशी रात्री बटाटे उकडून ठेवले की सकाळी अगदी झटपट पुऱ्या बनवून तयार होतात. याच पद्धतीने इथे मी सर्व पुऱ्या बनवून घेत आहे. प्रत्येक पुरी ही अगदी टम्म अशी फुगलेली आहे. या पुऱ्या अशाच बराच वेळ टम्म फुगलेल्या राहतात. माझ्या चॅनलवर उपवासाचे कटलेट, आप्पे, थालीपीठ, त्याचबरोबर मेदूवडा याच्याही रेसिपी आहेत, त्याही अगदी उपवासाला चालतात. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा व आवडल्यास तोही व्हिडिओ नक्की पहा.
असे वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्ले तर उपवासाचा अगदीच कंटाळा येत नाही. त्याचबरोबर ज्यांचा उपवास नाही तेही उपवास धरायला सुरुवात करतील किंवा तुमच्याबरोबर हे पदार्थ नक्कीच खातील. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे की जर तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर PRB किचनला सबस्क्राईब नक्की करा. पहिल्या पुरीपासून ते अगदी शेवटच्या पुरीपर्यंत सगळ्या पुऱ्या अगदी टम्म अशा फुगलेल्या आहेत. मेन म्हणजे या उपवासाच्या असल्यामुळे तर अगदी छान. इथे माझ्या सर्व पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.